बाई, कसंय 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 मटन ताट. आज आम्ही पोचलो हॉटेल आईसाहेब मटण खानावळ. यांचा ॲड्रेस पुणे सोलापूर हायवे, इंदापूर बायपास, बारामती ब्रिजच्या नजदीक, पुणे सर्व्हिस रोड. हॉटेलचा व्ह्यू बाहेरून तर एकच नंबर दिसत होता. मग काय, बारकी बारकी पावलं टाकत आतमध्ये शिरलो. मसाल्याचा छान असा वास सुटला होता. मालक पण बाहेर बसलं होतं. तेवढ्यात हात धुवून घेतला. तेवढ्यात समोर आलं सूप. सुपाची क्वालिटी चेक केली, एकदम ओके होतं. बारकी बारकी पावलं टाकत टेबलावर ताट आले. सुक्का पाटलाच्या नातवाला जाम भुका लागल्या होत्या, चेहरा बी पाडला होता. मग काय, ताट समोर दिसल्यावर कशी कळी खुलती. इयू. सुक्का पाटलाच्या नातवाचं मेडिकल आहे. उकड बघितल्यावर अजून बरं वाटलं. ताटातल्या सगळ्या गोष्टी पळून लावल्या आणि भाकरी बारीक चुरून घेतली. वरनं प्लेट पालती केली आणि पीस पीस साईडला ठेवलं. इयू. नाजूक हाताने लिंबू उचललं आणि पिळून घेतलं. मटणाचा एक पीस उचलला आणि शिजलंय का बघितलं तर एकदम ओके मध्ये शिजलं होतं. मग काय, चुरलेल्या भाकरीचं एक दोन घास खाल्लं आणि नजर गेली नळीवर. नळी उचलली आणि ठक ठक वाजवली. त्याच्याशिवाय करमतच नाही. जेवणाची क्वालिटी एक नंबर आहे. रसा पण एकदम ओके आहे. तुम्ही जर फॅमिली घेऊन आला तरी त्यांना स्वतंत्र बैठक व्यवस्था आहे. हॉटेलचे मालक आमचे जिगरी मित्र आहेत. जेवण होस तर आमच्या जवळ उठलंच नाहीत. तुम्ही कधी येता या चवीचा स्वाद घेण्यासाठी?